श्री स्वामी समर्थ. आता स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 29 जानेवारीला वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे या वर्षातील पहिली चतुर्थी म्हणजे संकष्ट चतुर्थी आणि म्हणूनच या चतुर्थीला विशेष महत्त्व दिले जाते. तर चतुर्थी हा दिवस जो आहे हा गणपती बाप्पांना समर्पित केला जातो. संकटाचा पराभव करण्यासाठी हा बाप्पांना समर्पित केला जाणारा हा दिवस आहे. असं म्हणतात की कठीण प्रसंगातून सुटका करून घेण्यासाठी आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी चतुर्थीचं व्रत हे करायचं असतं. असं म्हणतात की कोणत्याही प्रकारचे दुःख असेल त्यापासून जर आपल्याला मुक्ती हवी असेल तर त्यांनी या व्रत केल्याने नक्कीच या अडचणी दूर होतात. सोबतच पहा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, संकटाचा नाश करणारे संकटनाशक देवता म्हणून मानले जाते. म्हणून कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांना आव्हान केले जाते, जेणेकरून कोणत्याही शुभकार्यामध्ये अडचणी येऊ नये, संकट येऊ नये, यासाठी गणपती बाप्पांची पूजा केली जाते व नंतर सर्व शुभकार्य पार पाडले जातात. गणपती बाप्पा हे असे देवता आहेत की जे लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत सर्वांचे लाडके बाप्पा आहेत. यांना समर्पित असणारी चतुर्थी ही येथे 29 जानेवारी सोमवारी आलेली आहे. तरी या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची आराधना उपासना सेवा करायची आहे आणि काही उपाय नक्कीच या दिवशीसुद्धा करायचे आहेत. तर आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी उपाय सांगणार आहे. तर आपल्याला इच्छापूर्तीसाठी अशा ठिकाणी एक तमालपत्र हे जाळायचं आहे. यामुळे आपल्याला मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता. सोबतच सर्व कर्ज, दारिद्र्य, अडचणी यासुद्धा नष्ट होतील असा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व नक्कीच नवीन असताना चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पाहण्यासाठी बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे सर्वात आधी मी अपलोड केलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही एक पण व्हिडिओ म्हणजे मिस करणार नाही. पहा, जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि तिची तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, बऱ्याच वेळा आणि भरपूर वेळा मेहनत करूनही, प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ती होत नाही, मेहनत कष्ट करून प्रयत्न करून आपली इच्छा पूर्ण होत नाही, कारण आपल्या नशिबाची साथ आपल्या प्रयत्नांना मिळत नाही, म्हणून आपली इच्छा पूर्ण होत नाही. मग ही तुम्ही इच्छा कोणतीही असू शकते, धनप्राप्तीबद्दल, लक्ष्मीप्राप्तीबद्दल, काही शारीरिक असेल, मानसिक इच्छा असेल, इतर कुठलीही इच्छा असेल, एखादं तुमच्यावर कर्ज असेल ते कर्ज तुम्हाला लवकरात लवकर फेडायचं आहे, किंवा तुमच्या घरातील लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी प्राप्ती होत नाही, आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत, त्या अडचणी तुम्हाला दूर करायच्या आहेत. तर सगळ्या प्रकारच्या अडचणी दूर करण्यासाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही चतुर्थी दिवशी सकाळ ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. अगदी 12 वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. सर्वप्रथम चतुर्थीचं व्रत करत असेल तर तुम्हाला या दिवशी चंद्रोदय होणार आहे. तर हा 9 वाजून 26 मिनिटांनी होणार आहे. चंद्र उगवल्यानंतर आपल्याला आपला उपवास सोडायचा आहे आणि हा उपायसुद्धा तुम्ही सांगितल्याप्रमाणे सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही 12 वाजेपर्यंत करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तमालपत्र लागणार आहे, एक चांगलं अखंड तमालपत्र लक्षात घ्या, तुम्हाला घ्यायचं आहे. तमालपत्र म्हणजे तेजपत्ता, जो आपण आपल्या घरामध्ये मसाल्यात वापरतो त्याला तेजपत्ता असं म्हणतात. तर ते तुम्हाला घ्यायचं आहे, चांगलं घ्यायचं आहे, अखंड, कुठेही तुटलं मुटलेलं नसावं, किडलेलं नसावं, व्यवस्थित छान मस्त घ्यायचं आहे, अगदी सरळ साधं. यानंतर तुम्हाला एक लाल कलरचं किंवा निळ्या कलरचा तुम्हाला एक पेन घ्यायचा आहे आणि त्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा अगदी शॉर्टकटमध्ये तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. आणि लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, शारीरिक मानसिक कर्ज फेडण्याबद्दल, नवीन वस्तू घेण्याबद्दल जी तुमची इच्छा असेल ती पानावर लिहायची. आणि तुम्हाला एका मातीचा भांडं घ्यायचं आहे, कापूर जाळण्यासाठी भांडं घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्हाला एक कापराची विडी टाकायची आहे आणि पुन्हा प्रज्वलित करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. कापूर हा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तमालपत्र जे आहे ते कापरावरती जाळायचं आहे आणि तुम्हाला ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे, तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करत आणि आपण गणपती बाप्पांचं मंत्राचा जप करत तुम्हाला हे जे पान आहे ते कापरासोबत जाळायचं आहे. आता जर तुम्हाला पानामध्ये दोन इच्छा पूर्ण करायच्या असतील तर तुम्ही घरामध्ये तुम्हाला 4 व्यक्ती असतील तर 4 व्यक्तींनी वेगवेगळ्या इच्छा असतील तर प्रत्येकाने हा स्वतःसाठी हा वेगवेगळा उपाय तुम्हाला करायचा आहे. परंतु जर एक व्यक्ती असेल आणि त्यांना जर स्वतःसाठी दोन इच्छा मागायच्या असतील तर त्यांनी दोन इच्छा असतील त्यांनी दोन पानं घ्यायची आहेत आणि आपापल्या इच्छा सेपरेट त्याच व्यक्तीने दोन्ही इच्छा लिहून काढायच्या आहेत आणि ते उपाय लिहायचे आहेत. हा उपाय तुम्ही बायको नवऱ्यासाठी सुद्धा करू शकते. मुलांच्या प्रगतीसाठी, मुलं खूप हट्टी चिडचिडीपणा करतायत तर तुम्ही हा उपाय मुलांच्या प्रगतीसाठी सुद्धा करू शकता. आता संकटाचा नाश करणारे देवता गणपती बाप्पांना मानले जाते, यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे ना हा नक्कीच करायचा आहे, जेणेकरून आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील आणि आयुष्यातील या सगळ्या अडचणीसुद्धा दूर होतील. जर तुम्हाला स्वतः करायचा असेल तर हा उपाय तुम्हाला करता येईल, परंतु बघा तुम्हाला सुतक पडलेला असेल तर हा उपाय करता येणार नाही, मासिक धर्म असेल तर सुद्धा करता येणार नाही. ती व्यक्ती तुम्ही इतर व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल, तुमचा तर जर तुम्ही हा व्हिडिओ चॅनल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.